जगातील 7 आश्चर्यांपैकी एक म्हणजे taj mahal, जो पाहायला जगभरातील लोक येतात. पण तो taj mahal आज तिथे नसताच जर का इंग्रजांचा एक प्लॅन सक्सेसफुल झाला असता, तो म्हणजे taj mahal विकण्याचा प्लॅन. त्या काळात ब्रिटिशांची तंगी सुरू होती, म्हणून ते तेव्हा taj mahal भाड्यावर सुद्धा देत होते. त्यांनी एकदा ताजमहलची एक एक लादी काढून विकण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. मथुरेतला एक श्रीमंत माणूस तर taj mahal पाडून त्यातल्या संगमरवराचा वापर वृंदावनमध्ये मंदिर बांधण्यासाठी करणार होता. सगळं काही ठरलं होतं, पण शेवटच्या क्षणी एक अडचण आली आणि taj mahal तुटण्यापासून आणि विकल्या जाण्यापासून वाचला. पण ब्रिटिशांनी taj mahal विकायला का काढला होता आणि तो विकला का नाही, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ब्रिटिश लेखक एडवर्ड लिअरच्या म्हणण्यानुसार जगात दोन प्रकारचे लोक आहेत. एक ते ज्यांनी taj mahal पाहिलाय आणि दुसरे ते ज्यांनी taj mahal पाहिला नाही. ही अप्रतिम वास्तू पाहिल्यानंतर त्याच्या संगमरवरी दगडाबद्दल आणि त्यावर केलेल्या सुरेख कोरीव कामाबद्दल कौतुक केल्याशिवाय राहता येत नाही. शहाजहान नंतर औरंगजेबाच्या काळात मुघल साम्राज्य शिखरावर होतं. नंतर हळूहळू मुघल साम्राज्य कमजोर होऊ लागलं आणि ताजमहलची शोभा सुद्धा कमी होऊ लागली. 18व्या शतकाच्या शेवटापर्यंत मुघल साम्राज्य नष्ट होऊ लागलं होतं आणि ब्रिटिशांची ताकद वाढली होती. पुढे 19व्या शतकाच्या सुरुवातीला 1803 मध्ये ब्रिटिशांनी मराठ्यांकडून आग्रा जिंकलं आणि तेव्हा जनरल लेक याची नजर ताजमहालवर पडली. त्यांनी ताजमहालमधील दुर्लभ गोष्टींना गायब करायला सुरुवात केली. ताजमहालमध्ये असलेले मौल्यवान आणि दुर्मिळ दगड गायब झाले. हे सगळं इंग्रज निडरपणे करत होते, कारण आता आग्रा त्यांच्या ताब्यात होतं. तिथे असणारे वेगवेगळे गालिचे त्यांनी विकले. taj mahal, आग्रा किल्ल्याची आणि मुघलांची अनेक चित्र लंडनला पाठवण्यात आली. याच काळात ब्रिटिशांनी ताजमहालला भाड्याने द्यायला सुरुवात केली. ताजमहालच्या आसपास अनेक लॉज तयार करण्यात आले, जे हनीमूनसाठी दिले जाऊ लागले. पुढे 1828 साली ईस्ट इंडिया कंपनी घाटात चालत होती, तेव्हा इंग्रज सत्ता विस्तारत होते आणि यासाठी त्यांना अनेक ठिकाणी लढाया सुद्धा कराव्या लागल्या होत्या. या दरम्यान बर्मासोबत होणाऱ्या युद्धात ईस्ट इंडिया कंपनी खूपच अडचणीत होती, कारण या युद्धामुळे कंपनीचा खिसा जवळपास रिकामा झाला होता आणि कंपनीवर खूप कर्ज सुद्धा होऊन बसलं होतं. म्हणून मग विलियम बेंटिक याच काळी बंगालचा गव्हर्नर म्हणून भारतात आला. त्याचं काम होतं ईस्ट इंडिया कंपनीच्या खर्चात कपात करायची आणि कर्ज लवकर निपटवायचं. 1830 मध्ये बेंटिक आग्रा दौऱ्यावर गेला. इथे त्याने दोन गोष्टी पाहिल्या, आग्र्यातला लाल किल्ला आणि त्याच्या समोर असलेला taj mahal. लाल किल्ल्याच्या शाही हमामची पाहणी केल्यानंतर त्याच्या मनात विचार आला की यातलं संगमरवर विकून चांगला पैसा मिळू शकतो. मग काय, हळूहळू त्याने तिथून जेवढा जमेल तेवढा संगमरवर विकला. नंतर बेंटिक taj mahal देखील तसंच तोडून विकण्याचा प्लॅन करत होता, पण या प्लॅनचा विरोध स्थानिक जनता करत होती आणि काही ब्रिटिश अधिकारी सुद्धा करत होते. असंही त्यांनी आधी लाल किल्ल्यातील विकलेल्या संगमरवराला हवा तसा भाव मिळाला नव्हता, तरी सुद्धा ब्रिटिशांनी taj mahal विकण्यासाठी काढला होता. त्यासाठी बोली सुद्धा लावली गेली होती.
1831 मध्ये वृंदावनच्या सेठ लक्ष्मीचंद जैन यांनी ताजमहलसाठी बोली लावली होती. तेव्हा ते भारतातल्या श्रीमंत व्यक्तींपैकी एक होते. ब्रिटिश सरकारने ताजमहलसाठी बोली सुरू केली तेव्हा लक्ष्मीचंद यांनी 2 लाख रुपयांची बोली लावली. ही रक्कम ब्रिटिशांना कमी वाटली. काही महिन्यानंतर आणखी एक बोली त्यांनी लावली, जी त्यावेळी सर्वाधिक अर्थात 7 लाख रुपयांची होती. लक्ष्मीचंद जैन हा ताजमहाल विकत घेऊन त्यातल्या संगमरवर आणि वेगवेगळ्या गोष्टी वापरून एक मंदिर बनवणार होते. पण त्याआधीच ही बातमी पसरली की ब्रिटिश सरकार ताजमहाल 7 लाख रुपयांना विकतंय. जनता आधीच नाराज होती, त्यात जर ताजमहल सारखी वास्तू पाडली गेली तर दंगली होतील हे ब्रिटिश सरकारला समजलं आणि त्यांनी हा प्लॅन कॅन्सल केला. तसं बघायला गेलं तर ताजमहाल बनवण्यासाठी शहाजहानला 22 वर्ष लागली होती आणि 3 कोटींपेक्षा अधिक खर्च आला होता. ताजमहालच्या बांधकामासाठी लागणारा पैसा हा सरकारी तिजोरीतून आणि आग्रा प्रांताच्या तिजोरीतून देण्यात आला होता. ताजमहालच्या आसपासच्या बाजारपेठांमध्ये आकारल्या जाणाऱ्या करांमधून काही रक्कम ताजमहलसाठी वसूल केली जात असे. आज ताजमहाल पाहण्यासाठी देश विदेशातून पर्यटक येतात, पण जर तेव्हा ताजमहाल विकला गेला असता तर आज जगात फक्त 6 आश्चर्य असती, एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.